कसं आहे माहिती आहे का, आता लग्नाचं सीझन आलेलं आहे आणि जवळच्या लोकांच्या, आजूबाजूच्या ला-, लोकांचे लग्न होत आहेत, मुलांचे लग्न होत आहेत, मुलींचे लग्न होत आहेत, पण मात्र ज्यांचे लग्न जमत नाही आहेत नेमकं त्यांनाच विचारतात की नेमकं बुंदी कधी खाऊ घालणार आणि तू नेमकं लग्न कधी करणार. आता एकीकडं शिक्षणामुळं, कामामुळं वय वाढत चाललंय, लग्नाचं वय वाढत चालत असल्यामुळं इकडं काही मुलांना राज्यामध्ये मुलीसुद्धा मिळत नाही आहेत. मग मुलांना नेमकं मुली का मिळत नाही आहेत असा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि अनेक मुलं, अनेक तरुण हे नैराश्यामध्ये जात आहेत आणि काही काही जण टोकाचा सुद्धा निर्णय घेत आहेत. पण मात्र ही सगळी परिस्थिती कशामुळं निर्माण झाली आहे? मुलींच्या अपेक्षा वाढल्यात, त्यांच्या आईवडिलांच्या अपेक्षा वाढल्यात असं सुद्धा काही जण सांगतायत. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडतेत तेच आपलं एक कशा पद्धतीने घडतंय हेच सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता लग्न सराई आहे आणि जवळच्या लोकांचे, आजूबाजूच्या लोकांचे म्हणजे ज्यांचे लग्नाचे वय नाही आहे तरीसुद्धा त्यांचे लग्न होत आहेत आणि दुसरीकडे ज्यांचे लग्नाचे वय वाढत चाललेत तरी त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही आहे, अशा लोकांची फजिती आता मोठ्या प्रमाणात होऊ लागली. म्हणजे हे जे आता बिना लग्नाचे राहिलेले तरुण आहेत, भावी नवरदेव आहेत, यांच्यासोबत नेमकं काय घडलं? कारण की यांचं जेव्हा लग्नाचं वय होतं तेव्हा आ-, आजूबाजूचे किंवा नातेवाईकातले लोक म्हणायचे की नाही, आम्हाला नोकरीवालाच मुलगा पाहिजे, आम्हाला नोकरीवालाच मुलगा पाहिजे, नोकरी असेल तर मग छोकरी चांगली भेटन. हे त्यांच्या वयामध्ये असं त्यांच्या कानावर पडत होतं आणि ते ते ऐकत होते. मग त्यावेळी त्यांनी शिक्षणासाठी हट्ट धरला, शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं आणि त्यांना वाटलं की आता शिक्षण पूर्ण करू आणि एकदा नोकरी लागली की लगेच आपल्याला छोकरी भेटेल, नोकरी भेटेल. मग शिक्षण पूर्ण करण्याच्या नादामध्ये लग्नाचं वय निघून गेलं आणि नोकरीच्या शोधाशोधापर्यंत तीस वर्ष निघून गेलं. मग आता इकडं तीस वर्षाचा नवरदेव झाला, बत्तीस वर्षाचा झाला आणि त्याच्या हाताला काम नसल्यामुळं त्याला आता कोणी मुलगी द्यायला सुद्धा तयार नाही आहे. पण मात्र असे जे बिना लग्नाचे राहिलेले जे मुलं आहेत त्यांना जर व्यसन नसेल, जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल, काम करण्याची क्षमता असेल आणि पाच पाच हन-, पाच पन्नास हजार रुपये कमवण्याची जिद्द असेल तर अशा तरुणांचे लग्न व्हायला पाहिजेत असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र काही जण म्हणतायत की मुलींच्या अपेक्षा वाढल्या आहेत, ते त्यांच्या आईवडिलांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, आपल्या मुलीला चांगलाच मुलगा भेटला पाहिजे, त्याच्या घरी चांगला असलं पाहिजे, एकुलता एक असला पाहिजे, चांगली प्रॉपर्टी असली पाहिजे, असे सुद्धा विचार, अ, काही मुलींच्या घरच्यांचे झालेत. आता विचार असणं हे काही चुकीचं नाही, कोणी आईवडील आपल्या मुलीचं आपल्या मुलाचं चांगलं व्हावं असाच विचार करत असतात. पण मात्र हा सगळा विचार करत असताना आपण समोरच्याची बाजू न ऐकून घेता ज्या पद्धतीनं आपण अपेक्षा ठेवतो, आपल्या मुलाला आपण नोकरी लावू शकतो का, आपल्या मुलाला आपण दहा पाच लाखाचा म्हणजे एखादा पाच पन्नास लाखाचा बिझनेस टाकून देऊ शकतो का? जेव्हा आपण आपली मुलगी एखाद्या व्यक्तीला देतो तेव्हा त्याच्या घरामध्ये काय आहे काय नाही, की त्या गोष्टी आपल्या घरामध्ये तरी आहेत का, या गोष्टीचा विचार करतो का? मग कुठंतरी या गोष्टीचा विचारसुद्धा मुलींच्या घरच्यांनी केला पाहिजे आणि मुलांच्या घरच्यांनीसुद्धा केला पाहिजे. नाहीतर मुलाचे घरचे म्हणतात की आमच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आहे, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, मग आम्हीसुद्धा मुलगी आमच्याच बरोबरीची बघणारे, आम्हाला गरिबाची जमत नाही. मग श्रीमंताला गरिबाची जमत नाही आणि गरिबाला गरीब घरी मुलगी द्यायची नाही. मग हे असं तडजोड होत असल्यामुळं कोणीही आपापल्या गोष्टी मान्य करत नसल्यामुळं श्रीमंत श्रीमंतांच्या मुली श्रीमंताकडे देत आहेत आणि गरीब घरचे मुली हे श्रीमंतांच्या घरी द्यायचं म्हणतात, मात्र गरिबाच्या घरी द्यायचं म्हणत नाहीत. मग ह्या असा दुजाभाव कुठंतरी निर्माण होत असल्यामुळं राज्यामध्ये बऱ्याच मुलांची लग्न रखडलेली आहेत. पण मात्र लग्न होत नाही म्हणून निराशामध्ये जाणं किंवा काहीतरी करणं हे सुद्धा चुकीचं आहे. जे काम हाताला मिळेल ते केलं पाहिजे आणि सगळ्यात जास्त फोकस आता आपण पैसे कमवण्याकडं दिलं पाहिजे. कोणतंही काम असो काही असो, न लाजता एखादा बिझनेस असेल काही असेल काहीही सुरू करून सगळ्यात पहिले पैसे कमवण्याचं उद्दिष्ट जर डोळ्यासमोर ठेवलं आणि जे जे विरोध करत होते किंवा जे जे मुली द्यायला नाही म्हणत होते यांच्यासमोर पैसे कमवून दाखवणं हाच पर्याय आता तरुणांसोबत उरलेला आहे. आणि शेवटी पैशालाच किंमत आली आहे, माणुसकीला किंवा त्या मुलगा कसा आहे, निर्व्यसनी आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टींना किंमत राहिली नाही असं एकंदरीत आपल्याला सद्यस्थितीहून लक्षात येतं. आता खरंच अशा पद्धतीचे प्रकरणं होत आहेत का? तुमच्याजवळ तुमच्या आजूबाजूला असा कोणी मुलगा आहे का की त्याच्यामध्ये सगळे चांगले गुण असून देखील त्याला मुलगी मिळत नाही? जर असं कोणी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.